आज आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशीनिमित्त मी तुम्हा सर्वांना मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. हा पांडुरंग परमात्मा गोरगरिबांचा, दीनदलितांचा आणि सर्वांचा आहे. या पांडुरंगाने कधी कोणाचा भेदभाव, जातीवाद, कुठल्याही प्रकारचा भेदभाव केलेला नाही. परंतु आज आपण समाजामध्ये उठसूट जातीवाद, भेदभाव, धर्मवाद अशा प्रकारे गुरफटून गेलेलो आहोत. म्हणून मला या ठिकाणी हा जातीवाद संपवण्यासाठी असं म्हणावं वाटतंय. अरे जातीवादीवाल्या, तुझ्या कपाळावर नाही जात. अरे जातीवादीवाल्या, तुझ्या कपाळावर नाही जात. कामावरून जाती पडल्या थोडं जरा थांब. कामावरून जाती पडल्या थोडं जरा थांब. तुझा अपघात झाला, तुला दवाखान्यात भरती केला. डॉक्टरने रक्त भरण्याचा सल्ला तुला दिला. डॉक्टरने रक्त भरण्याचा सल्ला तुला दिला. जात पाहून नाही रक्त भरले तुला. जात पाहून रक्त नाही भरले तुला. रक्तगट पाहून रक्त भरले तुला. रक्तगट पाहून रक्त भरले तुला. अरे जातीवादीवाल्या, तुझ्या कपाळावर नाही जात. कामावरून जाती पडल्या थोडं जरा थांब. जाती जातीचे उठतील, स्वार्थासाठी एकमेकाला भिडतील. जाती जातीचे उठतील, स्वार्थासाठी एकमेकाला भिडतील. तुझा माथा भडकवीतील, तुझा माथा भडकवीतील. अरे जातीवादीवाल्या, तुझ्या कपाळावर नाही जात. कामावरून जाती पडल्या थोडं जरा थांब. कामावरून जाती पडल्या थोडं जरा थांब. माणुसकी ही एकच आहे जात. माणुसकी ही एकच आहे जात. या माणुसकीने कुणा कुणावर प्रेम केले पहा. या माणुसकीने कुणा कुणावर प्रेम केले पहा. तू शोधून पहा, किती आहेत प्रेमसंबंध प्रेमविवाह. तू शोधून पहा, किती आहेत प्रेमसंबंध प्रेमविवाह. अरे जातीवादीवाल्या, तुझ्या कपाळावर नाही जात. कामावरून जाती पडल्या थोडं जरा थांब. कामावरून जाती पडल्या थोडं जरा थांब. रामकृष्ण.